नमस्कार मित्रांनो, Manoj Patil या ब्लॉग या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण येथे चावलखेडा स्टेशनवर जवळजवळ रात्रीचे साडेनऊ वाजलेले आहेत आणि आम्ही येथे आलेलो आहेत. याच्याबद्दल थोडीशी जे वेडी वाकडी माहिती गी माहितगिरी जी आम्ही देणार आहोत, जो ब्लॉग बनवण्याचा प्रयत्न करत आहोत त्याच्याबद्दल आम्ही बोलणार आहोत. तर हे चावलखेडा स्टेशन आता याच्या आम्ही जेव्हा म्हणजे जुनी गोष्ट आहे, म्हणजे जवळजवळ पन्नास वर्ष चाळीस पन्नास वर्षापूर्वीची गोष्ट आहे. त्यावेळी काही एवढी सुविधा न होती. आता बरीचशी सुविधा झालेली आहे. मला तर असं वाटतं की हे चाळीस पन्नास वर्षापूर्वी जे आज चावलखेडाचे स्टेशन आहे ते चाळीस पन्नास वर्षापूर्वी असं हे जळगावचे स्टेशन होतं, ते आज चावलखेडा स्टेशन झालेलं आहे. फार सुधारणा झालेली आहे आणि या अशा प्रकारे येथे पुष्कळ ट्रेन जात येत असतात, काही थांबतात, काही थांबत नाही, काही एक्सप्रेस असतात. आणि असे हे स्टेशनबद्दल जर बोलायचं झालं तर बरीचशी सुधारणा झालेली आहे. आणि इथे असं थोडंसं म्हणजे लांब प्रकार लांब पल्ल्याच्या गाड्या काही थांबत गिमत नाही, परंतु सुविधा चांगली झालेली आहे. आणि हे स्टेशनाबद्दल जर बोलायचं झालं आता हे सर्व चला तर मग आपण आता स्टेशन जे स्टेशन आहे, मूळ स्टेशन आहे, जे ते जुनं स्टेशन आहे ते पाहू आणि त्याच्याबद्दल आम्ही तुम्हाला जी थोडीफार माहिती देणार आहोत. ते योगायोगाने ते एक मालगाडी उभी आहे, आपली सगळी सुविधा केली सुविधा झालेली आहे. बघा तुम्ही पाहू शकतात की येथे काय काय सुविधा झालेली आहे. आणि असं अगदी स्टेशन जसं शहरामध्ये असतं, एक चावलखेडा हा एक ग्रामीण भाग म्हणून आहे. चावलखेडाचं गाव हे बाजूला आहे. येथूनच बरेचसे दहा वीस गावं या स्टेशनाशी जुळलेले आहेत. आणि विशेष म्हणजे येथून सुरत भुसावळ किंवा भुसावळ सुरत जाणारी एक पॅसेंजर रेल्वे सकाळी आणि संध्याकाळी येत असते. काही लोक जाणारे येणारे असतात. तर स्टेशनबद्दल बोलायचं झालं तर आता ते जुनं स्टेशन ते तिकडच्या बाजूला आहे. आता हे नवं स्टेशन एक म्हणजे नवं तांत्रिक या मार्गाने उभं केलेलं आहे. आता पूर्वी ते थोडंसं वेगळं होतं, ते गाडीचे सिंगल वगैरे जे देण्याचे होतं ते वेगळं होतं. आता सगळं कम्प्युटरमध्ये आलेलं आहे, तेथूनच सगळं सगळं हालचाली होतात, सगळं ट्रॅक तेथूनच बदलतात. अशा ते सुविधा झालेली आहे. आणि एक स्टेशन आबा ते माणूस देखील आहे. नुसती रेल्वे स्टेशनच नाही बदललं तर रेल्वेसुद्धा बदललेली आहे, त्याचे ट्रॅक बदललेले आहे, त्याचे डबे बदललेले आहेत आणि त्याच्यामध्ये सुद्धा फार सुविधा केलेली आहे. आता या डब्यामध्ये काय आहे मध्ये ते काही आम्हाला माहिती नाही, परंतु एवढी सुविधा केलेली आहे रेल्वेमध्ये. आणि पूर्वी जे होते ते कोळशाचे इंजन होते, त्याच्यानंतर मग डिझेल इंजन आले आणि आता तर मग हे विद्युत तार याच्यावर एक विद्युत तो लाईनचा प्रवाह येतो आणि त्याच्यावर ही ट्रेन चालत असते. त्याच्यामुळे थोडासा वेळही वाया जात नाही आणि ट्रेन लवकर वेळेवर पोहोचते. अशी हे सुविधा आहे. हे पहा तुम्ही आता ट्रेन अशी हे एक म्हणजे सगळं जसं नुसतं स्टेशनही बदल बदललं तर रेल्वे बदलली, ट्रॅक बदलले, नंतर हे वरचे तार बदलले, त्याच्यामुळे बरीचशी सुधारणा झालेली, बरीचशी म्हणजे नाही म्हणजे चांगलीच सुधारणा झालेली आहे असंही जरी म्हटलं तरी चालेल. आणि आपला या हा प्लॅटफॉर्म आहे. पूर्वी हा पूर्वी ते प्लॅटफॉर्म नव्हता. आम्ही जेव्हा इकडनं प्रवास करायचे तेव्हा हा प्लॅटफॉर्म नव्हता, असं खालीच वरून आणि चढावं लागत असे. परंतु आता जसं शहरामध्ये मोठ्या मोठ्या स्टेशनांमध्ये जी सुविधा असते ती आता या ग्रामीण भागातसुद्धा झालेली आहे. एक छोटंसं स्टेशन चावलखेडा हे पूर्वीपासून म्हणजे जवळजवळ म्हणजे म्हणजे जेव्हापासून रेल्वे सुरू झाली तेव्हापासून हे स्टेशन आहे, जुन्या काळचे स्टेशन आहे. आणि मला सु असं सुद्धा आठवतं की आमचे आजोबा पणजोबा यांनी ह्या ट्रॅकवर काम केलेलं आहे. हे जे खडी असते किंवा काही असतील, आता सर्व बदललेलं आहे, परंतु त्यावेळी त्यांनी हे काम केलेलं आहे असं ते मला मला आम्हाला सांगायचे की हे स्टेशन असं होतं तसं होतं, जुनी इमारत आहे ते दगडी गोरा गोरा लोकांच्या काल काळ होता त्यांनी ते बनवून दिलेलं आहे. चला तर मग आता पुढे जाऊन हे नवं स्टेशन, जुनं स्टेशन हे सर्व आपण आता पाहू. चला, त्यातल्या त्यात सांगायचे झालं म्हणजे चावलखेडा स्टेशनवर सुद्धा टॉयलेटची सोय आहे. हे पहा, तिकडे महिलांसाठी सुविधा आहे, येथे पुरुषांसाठी सुविधा आहे. अशा प्रकारे येथे हे टॉयलेट वगैरे अशी सुविधा करून दिली आहे. पाणी वगैरे पिण्याचे पाणी देखील स्वच्छ आहे, फिल्टरचे आहे आणि लाईट वगैरे सर्व, आजूबाजूला मोकळी जागा, एकदम असा परिवार स्वच्छ आणि येथे गाड्या येत जात असतात. अशा प्रकारे आता आपण ह्या नव्या स्टेशनाकडे जातो आहोत आणि हे एक असं नवं स्टेशन या ठिकाणी आता तेच नाही, सर्व स्टेशन जवळजवळ असे नवे झालेले आहेत आणि अजून काही विविध पातळीवर काम चालू आहे आणि अशा प्रकारे सर्व बदलाव दिसून येतो आणि बदलाव होतो आहे. असं हे चावलखेडा स्टेशन म्हणून इथे सुविधा बसण्यासाठी येथे सुविधा आहे. तसेच रात्री कर्मचारी अधिकारी हे काम करत असतात आणि काही एक गाडी आहे ती दहा साडेदहापर्यंत येथे येते. मेनो मेमो म्हणून गाडी आहे, ती रात्री येते. या प्रकारे हे स्टेशन इकडे या ठिकाणी बांधलेलं आहे आणि अशी सुविधा केलेली आहे. ही सुविधा पूर्वी नव्हती, परंतु आता सुविधा झालेली आहे. हे डस्टबिन म्हणून याच्या येथे उपयोग आपण हा नवा दादरा बनवलेला आहे. हा दादरा प्रत्यक्ष चढू, त्याच्यावर प्रत्यक्ष बोलू, त्याच्याबद्दल प्रत्यक्ष बोलू. हे कॅन्टीन आहे इथे. रात्री काही चालत नाही, दिवसा दिवसा चालत असेल, एवढी तेवढी भजी वगैरे लोक खात असतील. चला, हा येथून दादऱ्याची सुरुवात होते. हा दादरा ह्या प्लॅटफॉर्मवरून त्या प्लॅटफॉर्मवर हा दादरा आहे. हा दादरा ह्या प्लॅटफॉर्मवरून जाण्या जाण्याकरिता त्या प्लॅटफॉर्मपर्यंत पूर्ण अगदी वरून अगदी सुविधा करून दिलेली आहे. प्रवासी जात येत असतात इकडचे तिकडे, तिकडचे इकडे. तर एवढी सुविधा करून सुद्धा काही प्रवासी इकडचे तिकडे जाण्याकरिता ट्रॅक ओलांडून जातात. परंतु असं करायला नको पाहिजे. सरकारने एवढी सुविधा करून दिलेली आहे आणि त्याच्यामुळे काही अपघाताला सुद्धा कारणीभूत ठरतात. परंतु सरकारने एवढी काळजी करून काळजी घेऊन हे जो एवढा खर्च करून हे जो एक प्रवाशांसाठी जे सुविधा करून दिलेली आहे याचा व्यवस्थित उपयोग करून असं न करता इकडनं ज जाणं यायला पाहिजे आणि इकडनं जे थोडंसं म्हणजे थोडी सावधगिरीसुद्धा बाळगली पाहिजे. आता हे हां बघा किती सुंदर अशी सुविधा केलेली आहे जाण्या येण्यासाठी. लाईटांची सोय आहे आणि दादरा म्हणजे आता जसं शहरामध्ये असतं मोठ्या स्टेशनामुळे तसं येथे एक चावलखेडा स्टेशनवर एक बनवून दिलेलं आहे आणि सर्व सुविधा या ठिकाणी उपलब्ध करून दिलेली आहे. आणि काही प्रवासी येत असतात, जात असतात. या वेळेला काही तेवढे प्रवासी राहत नाही, परंतु काही सकाळी आणि संध्याकाळी म्हणजे सकाळी मला असं वाटतं दहा वाजेला आणि एक आठ सव्वा आठच्या दरम्यान एक सुरत भुसावळ गाडी ही सुरतहून भुसावळकडे जाते आणि दहा वाजता भुसावळहून सुरतकडे जाते. आता आपण खाली उतरून दुसऱ्या प्लॅटफॉर्मवर जातो आहोत. तर इथून अशी उतरण्याची व्यवस्था आहे. अगदी मनमोकळी व्यवस्था आहे की <coughs> किती प्रवासी आले तर अशी काही अडचण येणार नाही. आणि अशी मन सांगू बोला तर पूर्वी अशी सुविधा न होती, आज अशी सुविधा झालेली आहे. तर या चावलखेडे छोटंसं स्टेशन जरी असलं किंवा गाव बी छोटंसं आहे, त्या स्टेशनापासून गाव जवळजवळ म्हणजे अर्ध्या किलोमीटरपर्यंत येईल ते गाव चावलखेडा. तर हे अशा या स्टेशनावर अशी सगळं सगळी सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे. आणि जरी स्टेशन आता हे स्टेशन म्हणजे काही लहान नाही, स्टेशन मोठं आहे, परंतु काही गाड्या काही सुपर एक्सप्रेस येथे थांबत नाही. परंतु दोन तीन गाड्या सुरत भुसावळ पॅसेंजर किंवा मध्ये तुम्ही आता पाहू शकता. आता साडेदहा पावणे अकरा वाजले रात्रीचे आणि येथून हे दृश्य पहा किती अगदी जसं एक गाव आहे बुवा इथे असं वाटतं. किती एकदम असं सुंदर असं लाईट वगैरे त्याच्यामुळे असं वाटतं की एकदम मन प्रसन्न होऊन जातं. आणि येथे काही प्रवासी गिरवासी राहत नाही रात्रीसाठी असता एक दोन हा प्रवासी आहे हा बी झोपलेला आहे. हा बोलला होता मला उठून द्याय मला उठून द्यायचे म्हणे, परंतु चार गाड्या गेल्या तर झोपलेला तर झोपलेलाही आहे. म्हणजे झोपूनच राहणं, उठतोच कशाला. अशा प्रकारे येथे असे प्रवासी हां झोपण्याच्या जर एखाद्या कडेला जर पाऊस जरी आला तरी येथे पाणी गिणी काही लागणार नाही. असं या माध्यमातून आता आम्ही निघालो आहोत. गाडी आता काही पैसे किती येत असतील, जात असतील. आणि हा आता आम्ही खाली उतरत आहोत. ह्या रेल्वे रेल आती है जाती है गाड़ी, हर रोज हर समय पर चलती है गाड़ी है, गाड़ी बुला रही है, सीटी बजा रही है, देखो जा रही है, देखो आ रही है, गाड़ी बुला रही है, सीटी बजा रही. बस हे पहा, आता येथे कोणीच बसलेलं नाही, तरी देखील फॅन चालू आहे. अशी बसण्याची व्यवस्था करून दिलेली आहे. बसतात काही लोक, आजूबाजूचे लोक काहीतरी एक फिरण्यासाठी किंवा काही बसण्यासाठी, काही म्हातारी मंडळी येत असते, जात असते, काही तरुण मंडळी बी येतात, काहीतरी एक टाइमपास म्हणून एक पाहण्यासारखं आहे येथे सर्व जे काही आहे ते पाहण्यासारखं आहे, त्याच्यामुळे ते येथे येत जात असतात.
हा, इकडे वा, इकडे जा. आतो जा थोडं दादा, आतो जा थोडं.
बहुत बढ़िया गाड़ी है, बहुत बढ़िया मोठी गाडी, बहुत बढ़िया गाडी, सुपर एक्सप्रेस. हां, तर मित्र हो, आम्ही अशा प्रकारे ह्या चावलखेडा स्टेशनाची एक तुडकी मुडकी माहितगिरी दिलेली आहे. आता व्हिडिओ पूर्ण झाला, रात्रीचे अकरा वाजलेले आहेत आणि व्हिडिओ पूर्ण केलेला आहे. त्याच्यामुळे जर तुम्हाला खरोखर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आता आता आम्ही आमच्या गावाला, म्हणजे जेवढं आमचे सतकडा म्हणून गाव आहे तेथे आम्ही आमच्या गावाला जातो. जर तुमच्या खरोखर प्रेम असेल आणि तुम्हाला खरोखर व्हिडिओ आवडला असेल तर एक कळकळाची विनंती आहे असं. आणि व्हिडिओ पूर्ण झाला, आता येथे समाप्त करतो. चला तर मग आम्ही आता आमच्या गावाकडे निघालो, आमच्या गावाकडे जात आहोत, रवाना होत आहे. चला मग, चला या या सर या. एवढी मेहनत करतो आणि तुमच्या करमणुकीसाठी म्हणा किंवा माहितगिरीसाठी म्हणा आम्ही हा व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि तुम्हाला व्हिडिओ नक्कीच आवडेल अशी माझी अशी खात्री आहे मला की व्हिडिओ नक्की आवडेल. आणि रात्रीचा टाईम असल्यामुळे काही व्हिडिओ वगैरे काही कमी जास्त झाले असतील तर ते सुद्धा आम्ही एक जबाबदारी म्हणून पार पाडलेली आहे, परंतु तरी देखील असो. तर जर तुम्हाला खरोखर व्हिडिओ आवडला असेल तर ते आता तुम्ही तुमचं प्रेम, तुमचा प्रतिसाद, तुमची कमेंट्स ते काय म्हणते काय नाही त्याच्यावर अवलंबून आहे. जर तुम्हाला चांगलाच प्रतिसाद मिळाला तर आम्ही असे नवीन नवीन व्हिडिओ बनवू आणि काहीतरी तुडकी फुडकी माहितगिरी काहीतरी छोट्या स्टेशनाची असो, छोट्या शहराची असो, छोट्या स्थळाची असो, छोट्या लहान मोठ्या छोट्या देवळाची असो आणि तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा आम्ही प्रयत्न करू. याच मला दोन शब्द संपवतो. चला, आता बराचसा टाईम झालेला आहे आणि आम्ही आमच्या गावाकडे निघतो आहोत, कारण वेळ पुष्कळ झालेली आहे. अरे चला चला सर, चला या बसा.